नमस्कार, Veg Varieties मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. छान सगळीकडे थंडी पडायला लागलेली आहे, झाडं मोहरली आहेत. ह्याच सीझन मध्ये बाजारात छान हिरवेगार मटार देखील यायला लागलेले आहेत आणि ह्याच मटारचे आपण अनेक पदार्थ करतो. सामोसे करतो, भाज्यांचं लोणचं करतो, उसळ करतो, मटार पनीर करतो, विविध प्रकार करतो. आज आपण असाच एक चमचमीत पदार्थ बघणार आहोत ज्याचं नाव आहे मटारची कचोरी. चला तर मग बघूया ही चमचमीत चटपटीत मटार कचोरी कशी करायची ते. त्यासाठी मी इथे कढईत 2 चमचे तेल तापत ठेवतीये. तेल छान तापलं की आपण त्यात 2 मिरच्यांचे तुकडे घालून घेऊया आणि सोबतच किसलेलं आलं देखील घालूया. जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लसणीचा देखील वापर करू शकता आणि हे छानपैकी आलं लसूण मिरची पेस्ट देखील याच्यात घालू शकता. आता आलं आणि मिरची परतून झाल्यावर आपण ह्यात हिरवे ताजे मटार घालून घेऊयात. हे सगळे मटार आपण पूर्णतः वाफेवर शिजवून घेणार आहोत. मी इथे आलं किसून घेतलंय जेणेकरून ते दाताखाली असं छान लागतं. हे सगळं मिश्रण छान परतून झाल्यावर आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. साधारण 5 मिनिटं झालेली आहेत, वाफ छान आलेली आहे. आपण बघूया आपले मटार शिजले आहेत का. अजून थोडे शिजायला हवेत. असे छान परतून परतून आणि वाफेवरच आपण हे शिजवून घेणार आहोत. मटार शिजेपर्यंत आपण पारीसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. इथे मी 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यात मीठ घालून हे आपण पोळीसारखं किंवा पुरीसारखं पीठ भिजवून घेणार आहोत. कचोऱ्या खुसखुशीत होण्यासाठी मी इथे 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ते मोहन म्हणून ह्यात घालून घेतेय. ते असं छान पिठाला चोळून घेते आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे मोहन घातल्याने आपल्या कचोऱ्या छान खुसखुशीत होतात, त्यामुळे ही टीप कायम लक्षात ठेवा. आता आपलं पीठ छान भिजवून झालेलं आहे.
ते छान असं मळून घ्यायचं, जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही. साधारण 15 मिनिटं आपण हे मुरत ठेवणार आहोत. तोपर्यंत बघूया आपले मटार शिजलेत का. आता ह्या कचोरीच्या सारणात घालण्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊया. 1 चमचा जिरं, 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, हे सगळं आपण छान परतून घेऊया आणि 7 ते 8 काळे मिऱ्या घालून घेऊया. लक्षात ठेवा, हे जास्त परतायचं नाहीये, साधारण 1 ते 2 मिनिटं असं हलवून हलवून घ्यायचंय आणि मग हे थंड करून मिक्सरला वाटून घेणार आहोत आपण. आता आपण ह्या सारणात मटार बऱ्यापैकी शिजल्यानंतर त्यात हिंग घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालूया. लक्षात ठेवा, मीठ घातल्याने कुठलाही पदार्थ पटकन शिजतो. हा मटारचा रंग देखील बदललेला आहे. छान असे हिरवेगार मटार दिसतायत. आता ह्यात थोडीशी आपण धना पावडर घालून घेऊया. आता इथे आपला मसाला वाटून तयार आहे. तो मसाला आपण एका वाटीत काढून घेतलेला आहे. आपलं हे जे मटारचं सारण आहे ते सारण सोबत हिरवीगार कोथिंबीर हे सगळं घालून जस्ट क्रश करणार आहोत. हे बघा, मी डाव्या बाजूला फिरवतेय, पूर्ण त्याची फाईन पेस्ट करणार नाही आहोत. आणि आपण हा जो धन्या जिऱ्याचा वाटून घेतलेला मसाला आहे तो ह्यावर घालून हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. आता आपलं हे कचोरीसाठीचं सारण तयार झालेलं आहे. आपण कचोऱ्या करून घेऊया. त्यासाठी मी एक गोळा घेतलेला आहे, तो छानपैकी मळून घेतेय. जितका तुम्ही गोळा मळाल तितक्या तुमच्या कचोऱ्या खुसखुशीत होतील, मऊ व्हायला मदत होईल, कडकडीत चिवट अशा लागणार नाहीत त्या. आता ह्याचा छोटा गोळा घेतलेला आहे. आपण जसं मोदकाला किंवा पराठ्याला वाटी करून घेतो तशी ह्याची वाटी करून घेणार आहोत. पिठाचा हात लावून घेतेय आणि छान पातळ अशी ह्याची वाटी करून घेतेय. ते छानपैकी अशी तिची वाटी करून घ्यायची आणि त्यात सारण भरून त्याचा गोळा तयार करून मग ती चपटी करून घेणार आहोत आपण.
तर अशा प्रकारे आपण सगळ्या कचोऱ्या तयार करून घेऊया. हे बघा, जास्त पातळही नाहीये, जास्त जाडही नाहीये. ह्या कचोऱ्या करून झाल्यावर त्या ओल्या फडक्याने आपण झाकून ठेवणार आहोत आणि सगळ्या करून झाल्यानंतर मग आपण त्या आता तळून घेऊया. त्यासाठी पिठाचा एक मी छोटा गोळा इथे घालून घेतलाय. तो वर आला म्हणजे समजायचं आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण ह्या कचोऱ्या तळून घेऊया. लक्षात ठेवा, ह्या कचोऱ्या मंद आचेवर तळायच्या आहेत, म्हणजे त्या छान क्रिस्पी होतील आणि आतपर्यंत तळल्या जातील. आहा, परफेक्ट अशा आपल्या ह्या क्रिस्पी, हे बघा इथे चमच्याने आवाज येतोय छान. आपल्या मटारच्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. त्या तुम्ही इमली सॉस सोबत सर्व्ह करू शकता. ह्याच थंडीच्या दिवसात जर का तुम्हाला काही गरमागरम चमचमीत खायची इच्छा झाली तर नक्की ट्राय करून बघा ही मटारची कचोरी. आणि रेसिपी कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.